थिरान सिनेमाप्रमाणे निर्जन घरांची रेकी करत रात्री त्या घराला घेराव घालून कुटुंबियांना शस्त्राचा धाक दाखवून घरफोडी करणाऱ्या कोपरगाव येथील सराई टोळीतील चार दरोडेखोरांना अटक करण्यात आलेली आहे. येवला पोलिसांनी शिंगणापूर येथे ही कारवाई केली असून टोळीकडून घरफोडीचे साहित्य जप्त केले. त्यांनी 14 ठिकाणी केलेल्या घरफोड्यांची कबुली दिली आहे. टोळी प्रमुख डेचा आणि त्याचे साथीदार फरार आहेत. पथक त्यांच्या मागावर आहे. येवला तालुक्यातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत अंदरसूल, नगरसूल, सावरगाव, एरंडगाव, बायपोथी, सायगाव, कोळंब आदी गावात रात्री आणि दिवसा घरफोडीचे गुन्हे घडत होते. पोलिसांनी गावात साध्या वेशात दुचाकीवर खासगी कारमध्ये गस्त सुरू केली. घरफोडी करणारी टोळी शिंगणापूर येथील असल्याचे समजत आहे. पथकाने परिसरात सापळा रचला आहे. अनिल उर्फ लंगड्या, अविल उर्फ आंध्या भोसले, आग्या चव्हाण, साईनाथ जाधव या संशयितांना अटक करण्यात आली आहे.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी 13 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये 10 तोळे सोने आहे, दोन मोटरसायकली आहे. आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा 4 दिवस PCR घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना, हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले 10 गुन्हे, निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे, संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा, असे 14 गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये मंडलिक PI taluka police station, PSI Harshvardhan Bahir, PSI Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे 14 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.